ते शब्द का वापरले गेले याच्यावर सज्जन मला असं वाटतं की जास्त लक्ष दिलं पाहिजे. एक काळ होता की हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे, या नात्याचा सौदा केला.
vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील kagal मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. याच मतदारसंघातील hasan mushrif आणि समरजीत घाटगे हे निवडणुकीत आमनेसामने असणार आहेत. दोघेही एकमेकांवर चांगलीच टीका टिप्पणी करू लागले. त्यातच काही दिवसांपूर्वी hasan mushrif यांची समरजीत घाटगे यांच्याबद्दल बोलताना जीभ घसरली होती.
त्यांनी सांगितलं मागचं ईडीचं प्रकरण, तर त्यांना माहिती पाहिजे होतं हे ईडीचं प्रकरण कशामुळे झालं. त्या हरामखोर प्रवृत्तीच्या कार्यक्रमाला त्यांनी जायचं टाळायला पाहिजे होतं.
तर यावर उत्तर म्हणून समरजीत सिंह घाटगे यांनी आता hasan mushrif यांच्यावर नाव न घेता हल्लाबोल केलाय. मुश्रीफ यांनी शरद पवार यांच्याशी असलेल्या पित्यासमान आणि सुप्रिया सुळे यांच्याशी असलेल्या बंधुत्वाच्या नात्याचा ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी सौदा केला. या सौद्यामुळे त्यांना रात्री झोप येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या तोंडून असे चुकीचे शब्द येतात, असं वक्तव्य एका कार्यक्रमात बोलताना केलंय.
की काही दिवसापूर्वी काही चुकीचे शब्द वापरले गेले, काही चुकीचं वक्तव्य केलं गेलं, ज्याचा आज पेपरमध्ये <coughs> उल्लेख आला. मला एवढंच सांगायचं आहे की जे शब्द वापरले गेले त्याच्यावर लक्ष देण्याऐवजी ते शब्द का वापरले गेले याच्यावर सज्जन मला असं वाटतं की जास्त लक्ष दिलं पाहिजे. का वापरले गेले माहितीये का? आदरणीय शरदचंद्र पवार साहेब सभेला इथं येतात. महाराष्ट्रामध्ये कुठंही पवार साहेब प्रवेशाला आणि सभा घ्यायला कुठंच गेले नाही. Kagalमध्ये एकमेव पहिलं उदाहरण ते आले. त्याच्या आधी जयंत पाटील साहेब आले, परवा सुप्रियाताई पुण्याच्या मेळाव्यात आल्या, पुढच्या मेळाव्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब, सचिन अहिर साहेब सगळीच आहेत. एक समजून घ्या की ज्यांनी जे काही चुकीचे वक्तव्य केले ते का केले? कारण एक काळ होता की हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. मी आता काय शब्द वापरतोय, काय बोलतोय, शांतपणे ऐका. एक काळ होता जेव्हा हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. आदरणीय पवार साहेब त्यांना आपल्या चिरंजीव सखे वागवायचे, चिरंजीवच होते. सुप्रिया ताई त्यांना धाकट्या भावासकं राखी बांधायची, थोरल्या भावांसकं राखी बांधायचे, बरोबर का नाही? सुप्रियाताई राखी बांधायचे. हे संबंध होते, हे नातं होतं. राजकारणामध्ये आपण निर्णय वेगळे वेगळे घेऊ शकतो, पण त्यांनी केलं काय? त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे, या नात्यांचा सौदा केला.
या नात्यांची डील केली ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी, बरोबर डील केली, या संबंधांचा सौदा केला. आणि मला अंदाज आहे हे सौदा केल्यामुळं त्यांना आता एकंदरीत रात्री झोप येत नाही. ही झोप नसल्यामुळं असे चुकीचे शब्द येतात, कारण त्यांना आता त्यांचं आत्मचिंतन व्हायला लागलंय की मी मोठी चूक केली, हे सगळे संबंध गमवून ज्या गोष्टीसाठी मी तिथं गेलो हे माझ्यासाठी फार चुकीची गोष्ट आहे. आणि ते जे राग आहे, फ्रस्ट्रेशन, समरजीत घाटगेपेक्षा मी माझे संबंधांचा सौदा केला, माझ्या निष्ठेचा सौदा केला, माझ्या वडिलाच्या प्रेमाचा सौदा केला, माझ्या बहिणीचा विश्वासाचा सौदा केला आणि सौदा करून पालकमंत्री पदाचं जे त्यांना कधी आयुष्यात मिळालं नाही, ज्यांनी आतापर्यंत त्यांना दिला, त्यांचा विश्वास विकून आज त्यांनी त्यांच्या नेत्याला या उतरत्या वेळामध्ये साथ सोडली, याचा राग आहे. आणि मला एखादा 100% अंदाज आहे की यामुळं त्यांना आता आयुष्यामध्ये झोपच लागत नाहीये. मला त्यांनी ते वक्तव्य केल्याबद्दल कुठला राग नाहीये, मला कीव येते आज त्यांच्याकडे ही परिस्थिती बघून, मला दया येते की अशा व्यक्तीची अशी अवस्था होऊ शकते. पण मी एक सांगू तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते आणि ती सीमा आता ओलांडलेली आहे. आणि आता येत्या काळामध्ये कागलचे हेच स्वाभिमानी जनता प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी ही सीमा ओलांडली आहे त्यांची जागा दाखवून देणार याची मला पूर्णपणे खात्री आहे.
दरम्यान दोघांच्या या शाब्दिक टीकेमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. यावर आता पुढे hasan mushrif पुन्हा काय उत्तर देणार हे देखील पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.